नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथपठण तुम्ही फॉलो करत असाल, उपासना देखील तुम्ही करून बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथपठण घेत असतो. स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो, स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ बघा, आजचा व्हिडिओ हा अत्यंत इंटरेस्टिंग आहे. आजचा टॉपिक डिस्कशनचा तुम्हाला नक्की आवडेल. बाकीचे पण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका, स्टार्ट टू एंड व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami channel useful वाटत असेल तर InfoGod Swami चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. रंगपंचमीचे रंग जणू एकमेकांच्या रंगात रंगतात, असूनही वेगळे रंगांनी रंग स्वतःच्या विसरून एकीचे महत्त्व सांगतात. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा हो. आज आहे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजेच आज आहे या वर्षीची रंगपंचमी. फाल्गुन कृष्ण पंचमी म्हणजेच रंगपंचमीचा दिवस असतो. होळीनंतर पाच दिवसांनी जी पंचमी येत असते त्या तीच म्हणजे फाल्गुन कृष्ण पंचमी, म्हणजेच रंगपंचमीचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. आणि होळीपासून रंगपंचमीपर्यंत महाराष्ट्रामध्ये रंग खेळण्याची पद्धत आहे आणि ओली होळी, ओली रंगपंचमी आपल्याकडे खेळली जाते. कारण आता हीट वाढलेली असते, हळूहळू दिवस मोठा होत चाललाय, वसंत ऋतू सुरू झालाय, सगळीकडे बहार आलेली आहे, चैत्र पालवी पण फुटत आहे आणि त्यामुळे आपल्याकडे हळूहळू उन्हाळा वाढत चाललेला आहे. आणि दिवस मोठा होत चालला की आपोआपच सूर्य जो आहे तो जास्त दिसतो, जास्त पृथ्वीच्या जवळ येत चालतो, त्यामुळे आपल्याला उष्णता जाणवते. त्यामुळे उष्णता सुरू होण्याआधीच आपल्याकडे पद्धत आहे ओली रंगपंचमी खेळण्याची आणि आज तो दिवस आलेला आहे. तर तुम्ही होळी खेळली का नाही, रंगपंचमी आज खेळली का नाही ते मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण आजचा व्हिडिओ तुम्हाला रात्री भेटणार आहे. मी देखील आज रंग खेळलेला आहे आणि आजचा रंगपंचमीचा हा सण उत्सव आपल्याला खूप उल्हास आणि खूप उत्साह देऊन जातो. आणि राधाकृष्णाचं प्रतीक आहे रंगपंचमी, रासलीला. आणि राधाकृष्ण हे प्रचंड रंग खेळायचे, रासलीला खेळायचे. तर आज तुम्ही राधाकृष्णाचंच जे प्रेम आहे ते अजून दृढ करण्यासाठी त्याचं प्रतीक म्हणून रंग खेळणार की नाही किंवा खेळला आहात की नाही हे मला नक्की सांगा. परंतु आज अजून एक गोष्ट आहे. आज फाल्गुन कृष्ण पंचमीला श्री नवनाथ महाराजांची यात्रा आहे मढीची. मढी येथे जे नवनाथांचं ठाण आहे तिथे आज उत्साहामध्ये नवनाथांची यात्रा पार पडलेली आहे. आणि नवनाथांच्या अजून पण जिकडे भारतामध्ये ठाणं असतील, द-, मंदिरं असतील, तिथे देखील आजची यात्रा सेलिब्रेट केली जाते किंवा साजरी केली जाते. तर आज दोन असे आपल्यासाठी शुभ मुहूर्त आलेले आहेत. एकाच मुहूर्तावरती दोन सण आलेले आहेत. ते म्हणजे आपली रंगपंचमी आहे आणि श्री नवनाथ जे दत्तपंथातील आहेत त्यांची आज यात्रा देखील आहे. तर आधी आपण रंगपंचमीचं महत्त्व जाणून घेऊ की रंगपंचमी ही आपण का खेळत असतो आणि आपण ती कशी खेळली पाहिजे आणि पूर्ण उत्साहाने आणि भरभरून का खेळली पाहिजे हे देखील आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. होळी होऊन गेल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच रंगपंचमीचे वेध लागतात आणि जसं मी सांगितलं की भगवान श्रीकृष्णाने राधाकृष्णाचं प्रतीक आहे हो होळी किंवा रंगपंचमी हे. तर गोकुळमधले सर्व गोपगोपिकांना एकत्र आणण्याचा जो कार्यक्रम असायचा आणि त्यांना एकत्र आणून जे सवंगड्यांबरोबर खेळ खेळले जायचे साथीदारांबरोबर, त्याचं एक प्रतीक म्हणून देखील रंगपंचमी कृष्णाने सुरू केली आणि राधा राधेबरोबर त्यांनी सुरू केली. त्याची खास मैत्रीण प्रेयसी जी राधा होती तिच्याबरोबर श्रीकृष्णाने रंगपंचमी सुरू केली आणि आज तो दिवस आहे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसनुसार. आणि सगळे हेवे दावे जे काही आपल्या मनामध्ये कटुता आहे ती विसरून, ती सोडून देऊन एकमेकांना शुभेच्छा देऊन आज आपण पॉझिटिव्हली सकारात्मकतेने एकमेकांना रंग लावून रंगाबरोबर पाण्याबरोबर वाईट गोष्टींचं दहन करायचं आहे, सोडून द्यायचे आहेत, वाहून टाकायचे आहेत आणि आपण फक्त सकारात्मकता आणि चांगल्या गोष्टी आप्तइष्टांबरोबर प्रियजनांबरोबर शेअर करायच्या आहेत. याचं प्रतीक म्हणजे रंगपंचमी आहे. रंगपंचमी म्हणजे रंगांचं आणि खूप आपल्या जीवनामध्ये जे अनेक रंग असतात, चढउतार असतात, त्याचं प्रतीक आहे आणि ती अशीच आपण एकमेकांबरोबर आज सेलिब्रेट करूयात. आणि तुमच्या सगळ्यांना देखील रंगपंचमीच्या इन्फोगॉड स्वामी आईतर्फे शुभेच्छा. आणि ओली रंगपंचमी खेळा, नैसर्गिक रंगांनी खेळा आणि आणखीन नाती घट्ट करा. आपल्या निसर्गाशी जोडून राहा. वसंत ऋतू सुरू झालेला आहे तर निसर्गाशी जेवढं जोडून सणवार आणि उपासना करता येतील, धार्मिक कार्य करता येतील ती करायची आहे. तर रंगपंचमीच्या दिवशी अनेक यात्रा पण लोकल गावामध्ये असतात, जसं भैरोबाची यात्रा काही ठिकाणी आज चालू असेल किंवा महादेवाची पण यात्रा काही छोट्या खेड्यापाड्यांमध्ये चालू असेल. तर आज पुरणाचा स्वयंपाक सगळीकडे केला जातो आणि पुरणपोळीचा नैवेद्य घरोघरी दाखवला जातो किंवा देवळांमध्ये भैरवाच्या किंवा महादेवाच्या जाऊन दाखवला जातो. तर हे पण रंगपंचमीचं महत्त्व आहे की पुरणपोळीचा स्वयंपाक सण म्हणून आज केला जातो घरी.
आणि तुम्ही गेला का नाही किंवा तुम्ही गोडधोड केलं का नाही, तुम्ही मंदिरात जाऊन रंग देवाला पण लावला का नाही, ॲटलिस्ट अर्पण केला की नाही, किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन ॲटलिस्ट पाणी तरी तुम्ही त्यांना अर्पण केलं का नाही, किंवा कृष्णाच्या मंदिरात जाऊन कृष्णाला रंग लावून आला का नाही, तर हे सगळं आज करायचं असतं. मी तरी हे केलेलं आहे. काहीच नाही तर आज जसं मी सांगितलं की नवनाथांची यात्रा आहे, तर तुम्ही नवनाथांच्या यात्रेनिमित्त दत्तांच्या मंदिरात, स्वामींच्या मंदिरात तरी जाऊन आज दर्शन घेतलं पाहिजे. नवनाथांचं जर तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही म दर्शन घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही नवनाथ जेवण घरी घालू शकता. आणि छ नवनाथांचा जो चाळीसावा अध्याय आहे, नवनाथ भक्तिसार हा चाळीसावा अध्याय जो आहे तो आज पठण घरी करू शकता. तुम्ही आज दत्तांची घरी आरती करू शकता, नवनाथांची आरती करू शकता, स्वामींची आरती करू शकता. नवनाथ म्हणजे नऊ लहान मुलं जेवण घालू शकता. आणि नॉर्मल जेवण केलं करावं लागतं नवनाथांच्या नैवेद्याला, घेवड्याची भाजी, भाजी पोळीचं, आणि त्याच्यामध्ये खास उडीद वडे हे नवनाथांना आवडतात तर ते का करायचे असतात. असा एक नैवेद्य आज नवनाथांच्या यात्रेला दाखवला जातो. काहीच नाही तर ॲटलिस्ट तुम्ही दत्तांचं, स्वामींचं किंवा नवनाथांचं मंदिर असेल तुमच्या जवळपास तर जाऊन दर्शन घेऊन या. आणि शक्य असेल तर नवनाथ भक्तिसार चाळीसावा अध्याय हा जो आहे तो घरी पठण करावा, आरती करा दत्तांची, नवनाथांची आणि स्वामींची. आणि आज रंगपंचमी तर आहेच, जसं मी आधी सांगितलं की घरोघरी तसं पण पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर तो जरी नैवेद्य दाखवला स्वामींना, दत्तांना, नवनाथांना खूपच चांगला आहे. ॲटलिस्ट त्यांना नमस्कार तरी दिवसभरात करा. आणि राधाकृष्णाची ही रंगपंचमी सगळ्यांच्या जीवनामध्ये बहार लावो, रंग लावो आणि सकारात्मकता लावो, अशीच मी स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी, राधाकृष्णाच्या पण चरणी प्रार्थना करते. नैसर्गिक रंग खेळा, पाणी वाचवा आणि दुखापत कुणालाही करू नका. हाताने रंग लावा, पिचकारी पण अशा भयानक नसाव्यात की त्यांनी काही इजापत इजा होईल आपल्याला. असं सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे काळजी घेऊन करा. आणि आपण आजचा कंटेंट एंड करूयात. जसं मी सांगितलं की आज दोन महत्त्व आहेत फाल्गुन कृष्ण पंचमीला, रंगपंचमी आहे, नवनाथांची यात्रा आहे, काही ठिकाणी लोकल यात्रा आहेत. तर नैसर्गिकरित्या रंग खेळून तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तुमच्या जवळपास जे काही देऊळ आहे तिथं जाऊन नमस्कार करून या आणि घरी घरच्या घरी ॲटलिस्ट दत्तांची तरी आज आरती करा. आणि InfoGodSwamiAai तर्फे मी तुम्हाला सगळ्यांना रंगपंचमीच्या शुभेच्छा देते. आणि I am sorry, मला कफ अँड कोल्ड आहे. खाण्यापिण्याची पण काळजी घ्या, वेदर चेंज झालेला आहे, मला पण घसा बसलेला आहे आणि खोकला येतोय. तर तुम्ही वसंत ऋतूतला व्हिडिओ पाहिला असेल की आरोग्याची काय काळजी घ्यायची आहे पण आपल्या चॅनलतर्फे मी शेअर केलेला आहे. तर आजचा कंटेंट आपण एंड करू. तुम्ही रंगपंचमी आणि होळी कशी सेलिब्रेट केली हे मला नक्की कळवा तुमच्या कमेंटद्वारे आपल्या चॅनलवरती. आणि आजचा कंटेंट आपण एका छोट्याशा कवितेने करूयात रंगपंचमीनिमित्त.
नारंगी रंग पळसाच्या फुलांचा, गुलाबी गुलालाचा, लाल रंग गुलाबाचा, हिरवा रंग पानांचा. पिचकारीत भरून सारे रंग खेळूया एकमेकांच्या संग. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना इन्फोगॉड स्वामी तर्फे रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रंगपंचमी. आणि श्री नवनाथांच्या व दत्तगुरूंच्या चरणी देखील आज आपण वंदन करूयात इन्फोगॉड स्वामी आईच्या तर्फे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा कंटेंट मला कमेंटद्वारे कळवा. तुमचा चॅनल असेल, प्रमोशन करायचं असेल तर चॅनलचं नेम, चॅनलचं डिस्क्रिप्शन, चॅनलची लिंक मला कमेंटद्वारे पाठवा. नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन आपण करूयात. आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGod Swami Aai channel. Now bye bye. धन्यवाद.